नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा तापला आहे. निवडणुकीची धामधूम असताना मराठा नेते मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले आहेत. आज त्यांचा बेमुदत उपोषणाचा पाचवा दिवस आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सुरुवातीपासून राज्यातील अनेक नेत्यांवर टीकाची झोड उठवली होती. मराठा आरक्षणाचा तिढा सुटत नसल्यामुळे जरांगे पाटील यांनी यापूर्वीही उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर जहिरी टीका केली होती. त्याचबरोबर ओबीसीमधून आरक्षण देण्याचा नकार देणारे छगन भुजबळ यांच्यावर देखील त्यांनी खरपूस समाचार घेतला. त्याचनंतर आता नेते मनोज जरांगे पाटील यांच्या निशाणावर नवीन नेते आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी सत्ताधारी नेत्यांवर अनेकदा टीका डाकली आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत त्यांनी आरक्षण देण्याबाबत विश्वास दाखवला, तरीही देखील दगाफटका केल्यास निवडणुकीमध्ये सोडणार नसल्याचं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हणाले. त्याचनंतर आता मंत्री त्याचनंतर आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राज्यातील काही मुद्द्यावर भाष्य केलं. याचवेळी शाळेमध्ये देखील जातीवाद केल्याचं राज ठाकरे यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.